रस्ते रुंदीकरण करा, पण वृक्षतोड नको. वाई परिसरातील निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमी व नागरिकांच्या एकजुटीने सुरूर वाई कृतज्ञता यात्रा संपन्न. ज्या झाडांनी स्वच्छ हवा दिली, पर्जन्यमान राखले, प्राणी पक्ष्यांना निवारा दिला, शेकडो वर्षे परिसराला सुजलाम सुफलाम राखले, त्या झाडांची कत्तल केली जाणार आहे. रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली परिसर ओसाड होऊ नये यासाठी निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमींची कृतज्ञता यात्रा सोमवार दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता सुरूर येथून निघाली. या रॅलीमध्ये शेकडो पायी व दुचाकी धारकांनी सहभाग घेतला. त्यामध्ये महिलाही सामील झाल्या होत्या. अत्यंत शिस्तबद्ध रीतीने ही कृतज्ञता यात्रा पार पडली. यात्रेची सांगता तहसीलदार कार्यालय येथे होऊन अनेक वर्षा पर्यावरण प्रेमींनी आपल्या भावना व्यक्त करताना रस्ता रुंदीकरणापेक्षा झाडे महत्त्वाची असा सूर आळवला. वाईचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र कचरे साहेब यांना याबाबत दोन पाणी निवेदन देण्यात आले की रस्ता रुंदीकरण करताना शेकडो वर्षापासूनचे महाकाय सुमारे पाचशे वृक्ष तोड तोडण्यात येणार आहे. वास्तविक रस्ता रुंदीकरणाची तशी गरजच नाही. वाहतूक कोंडी शक्यतो होत नाही. या मार्गावर आंबा, वड, पिंपळ ही झाडे आहेत. ही वृक्षतोड अनावश्यक आहे, ती टाळता येऊ शकते. निसर्ग सौंदर्य व पर्यावरणाची हानीही रोखली जाईल. हे सर्व काही पर्यटकांचे आकर्षणाचे माध्यम आहे. या वृक्षामुळे ना ओला दुष्काळ ना सुका दुष्काळ. हवामानातील सातत्य या झाडांनी शेकडो वर्षे राखले आहे. अनेक पक्षी व प्राण्यांची शेकडो वर्षांची नाळ या वृक्षांची जोडली गेली आहे. वाई सुरूर रस्त्यांच्या रुंदीकरणाचा स्थानिकांना कोणताही फायदा होणार नाही व विकासही साध्य होणार नाही. या वृक्षांची कत्तल होऊ नये यासाठी आम्ही राष्ट्रीय हरित लवाद म्हणजेच एन जी टी पश्चिम विभाग पुणे यांचेकडे ई फायलिंग याचिका दाखल केली आहे, असे निवेदनात म्हणले आहे. वृक्षतोड केल्यावर त्या बदल्यात अनेक पट वृक्ष लागवडीची हमी दिली जाते.
ती कागदावरच राहते. तरी रस्त्यांचे रुंदीकरण करा, पण वृक्षतोड नको. वृक्षतोड आवश्यक असल्यास रुंदीकरण थांबवा. आम्हाला ग्लोबल वॉर्मिंगचा विळखा नको, असे निवेदनात म्हणले आहे. निवेदन भाऊ मेहता, उदय गांधी, प्रशांत डोंगरे, संदीप साबळे, मीरज हातेकर, रफिक शेख, सचिन खरात, मोना पेटराव, संतोष हराळे यांचे हस्ते देण्यात आले. धन्यवाद.
आपल्या परिसरातील वृक्ष वाचवण्यासाठी निघालेल्या रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे ही विनंती. वाई सुरू रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली वाई वाई भागातील जो परिसर धोक्यात होणार आहे तो वाचवण्यासाठी.
झाडे लावा, झाडे जगवा. आणि ते शासन शंभर दीडशे दोनशे वर्षापूर्वी झाडं तोडण्याचा आदेश देते, त्या आदेशाविरोधात आपण सुरूपासून वाईपर्यंत रॅलीने आलेलो आहोत. आता आपण सर्वांनी असेच उभे राहा, आपल्या इथं मार्गदर्शन होऊया. मार्गदर्शन झाल्यानंतर आपण निवेदन द्यायला आज जाणार आहोत.
पडावा की त्यात सगळा इगो होऊन जावा. काय आहे, काय चाललंय बघा ना. मला वाटतं भविष्यात आपण सर्वांनी जसं नॉर्थमध्ये एक चिपको आंदोलन चाललंय, चिपको आंदोलन आपल्या सर्वांना माहिती आहे, जर सर्वांना माहिती असेल ना तर आपल्याला भविष्यात चिपको आंदोलन करायला लागेल. आणि स्पेशली मी महिलांना विनंती करेन की तुमचे काही क्लब असतील, तुमचे म-, महिला बचत गट असतील, मंडळ असतील, तुम्ही रक्षाबंधनला ना तुम्ही झाडांना राखी बांधा. सर्वांनी झाडांना राखी बांधा, झाडांना भाऊ माना. आणि अशा ठिकाणी आपण काम केलं, सर्वांनी केलं तर त्याचा फायदा होणार आहे. या ठिकाणी प्रशांत डोंगरे आणि त्यांची टीम यांनी हा जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद देतो. कारण प्रशांत, तुमच्या नावाचं प्रशांत मध्येच एक महासागर आहे.
त्याला काहीतरी पर्याय असला पाहिजे. झाडं आहेत, झाडं रस्ते करायला कोण नाही म्हणत नाही, पण रस्ते करताना जी झाडं आहेत त्याचा अत्यावश्यक, हा नुसता काही पर्याय सौंदर्य डोळ्याला चांगलं दिसतं इतका भाग नाही. आता हे आमच्या जगण्याचा प्रश्न झालेला आहे आणि म्हणून आपण आज सगळे इथे आलेलो आहोत. हे आंदोलन मला वाटतं इथंच लगेच संपणार नाही आहे, हे सातत्याने चालू ठेवायला लागणार आहे. हे चालू ठेवून सातत्याने शासनावर दबाव वाढून शासनाला लोकभावना किती तीव्र आहे हे सातत्याने जर जाणवलं तर शेवटी काय असतं, आपण म्हणतो की शासन पुढारी राजकारणी हे स्वतः निर्णय घेतात, पण तसं नसतं. शेवटी राजकारणी पुढारी नेते कोण असतात? तो अल्लाउद्दीनच्या चिरागमधून निघालेला राक्षस असतो, त्याचा मालक आपणच असतो मतदार म्हणून. आपण जे सांगतो ते ते करतात. तर आपण पुरेसा दबाव जर आणत राहिला तर या ही झाडं वाचतील आणि झाडं वाचली तर आपण वाचू, ही झाडं वाचली नाही तर आपण सुद्धा वाईमध्ये वाचणार नाही. हे सगळ्यांनी महत्त्वाचं लक्षात घ्यावं आणि म्हणून आपण सगळ्यांनी आंदोलनाला इतका मोठा प्रतिसाद दिला याबद्दल मी आयोजकांकडे आपले सर्वांचे आभार मानतो. आणि हे पुन्हा पुन्हा आपल्याला चालू ठेवायला लागेल, एखाद्या मीटिंगमध्ये संपणार नाही हे सांगून आपण झाले.
यानंतर श्री मोने सर आपलं मार्गदर्शन करतील.